खामगाव ते अकोला महामार्गावर भीषण अपघात. अकोला जिल्ह्यातील व्याळानजीक लग्नाच्या वरातीच्या ट्रकची उभ्या ट्रकला धडक, पंधरा ते वीस प्रवासी जखमी. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील व्याळाजवळ लग्नाच्या वरातीच्या ट्रकला भीषण अपघात झाला. वरात घेऊन जाणाऱ्या ट्रकने एका उभ्या ट्रकला मागून जोरदार धडक दिल्याने हा अपघात अपघात घडला. ही वरात यवतमाळ जिल्ह्यातील डोकी येथून चाळीसगाव येथे जात होती. ट्रक चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या दुर्घटनेत नवरीसह कुटुंबातील पंधरा ते वीस जण गंभीर जखमी झाले असून काहींना किरकोळ दुखापत झाली आहे. या भीषण अपघाताची माहिती मिळताच अनेक जण घटनास्थळी धावून आले. तसेच एकशे आठ रुग्णवाहिकांच्या मदतीने जखमींना अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. या प्रकरणात पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील डोकी येथून चाळीसगावकडे जात असलेल्या ट्रकमध्ये सुमारे तीसपेक्षाही जास्त वऱ्हाडी बसले होते, अशी माहितीही समोर आली आहे. अपघातानंतर महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. बाळापूर पोलिसांनी ते सुरळीत केली. सायन दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी.